श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, सांब सदाशिवाला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करून स्कंद पुराणातील काशीखंड महात्म्य श्रवण करू. हे शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. पार्वती पते हर हर महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. श्रोते हो नमस्कार.
आज रक्षाबंधन, राखी पौर्णिमा. नित्यकथामृत श्रवण करणाऱ्या सर्व माता भगिनींना राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि नमस्कार. अशाच खूप खूप शुभेच्छांचं, उदंड आशीर्वादांचं पाठबळ माझ्या पाठीशी राहू द्या, एवढीच विनंती. श्रोते हो, महर्षी अगस्तींनी आपली पत्नी लोपामुद्रा हिला मल्लिकार्जुन क्षेत्री सप्तमोक्षपुरींचं महात्म्य सांगत असताना मायावती पुरीमध्ये मरण पावलेला शिवशर्मा विप्र याचा वैकुंठाचा प्रवास समजावून सांगत होती. हे सांगत असताना वाटेमध्ये लागलेल्या सगळ्या पुरींचं, सगळ्या नगरांचं, सगळ्या लोकांचं वर्णन जसं विष्णुदूतांनी शिवशर्म्याला सांगितलं त्याचप्रमाणे हे वर्णन स्वतः अगस्ती मुनींनी लोपामुद्रेला सांगितलं. शिवशर्माचा उद्धार झाला, भगवत प्राप्ती झाली. खरं म्हणजे कैलासावर वास करणारे महादेव, वैकुंठामध्ये वास करणारे भगवान विष्णू परमात्मा. सांगायचं झालं तर सती, यथा शिवस्तथा विष्णुर् यथा विष्णुस्तथा शिवः अंतरं शिवविष्णोश्च मनागपी न विद्यते. सती, जो अधिकार शिवांचा तोच अधिकार विष्णू परमात्म्यांचा, आणि जो अधिकार विष्णू परमात्म्यांचा तोच अधिकार भगवान शिवाचा. दोघांमध्ये अजिबात अंतर नाही, दोघांचाही अधिकार सारखा. शिवशर्मा विप्र ज्या वेळेला वैकुंठामध्ये गेला, भगवंताचं दर्शन झालं, भगवंतांनी त्याला चतुर्भुज केलं. माऊलींनी सुद्धा म्हणलं ना की पुण्यवान लोक, नामस्मरण करणारे लोक चतुर्भुज नर होऊनी ठेले. चतुर्भुज रूपाची प्राप्ती झाली. भगवंताच्या आशीर्वादाने शिवशर्मा भगवत लोकाला प्राप्त झाला. त्यानंतर भगवंताच्याच आज्ञेने शिवशर्मा ऊर्ध्व कमळ राजा होऊन जन्माला आला. श्रोते हो, महर्षी अगस्तींनी लोपामुद्रेला ही सुद्धा कथा सांगितली. ती कथासुद्धा आपण ऐकली. महर्षी अगस्तींची स्वारी आपल्या पत्नीला म्हणत होती, हे बघ सती, महादेवांनी भक्तांचा उद्धार करण्यासाठी अनेक तीर्थ निर्माण केली, पण त्यात आपण या मल्लिकार्जुन क्षेत्राला आलोय. या मल्लिकार्जुनाचा महिमा आगळाच आहे. इतर लिंगांची पूजा केल्यावरती काशीला जातात, तर मल्लिकार्जुनाच्या शिखराच्या दर्शनाने अनेक जीव मुक्तिपदाची प्राप्ती करून घेतात. या शिवलिंगाची पूजा केली तर कैलासपद प्राप्त होतं. असा या क्षेत्राचा महिमा आहे. महर्षी अगस्ती म्हणाले, चल आपण दोघंही जण सोबत जाऊन भगवंताचं पुन्हा एकदा दर्शन घेऊ. श्रोते हो, दोघंही पती पत्नी मल्लिकार्जुन यात्रेसाठी निघाले. सर्वात आधी त्यांनी पाताळगंगेचं स्नान केलं आणि मल्लिकार्जुनाची यथोपचार षोडशोपचार पूजा केली, ध्यान केलं, हात जोडून प्रार्थना करायला लागले, हे कैलासनाथा, तुमच्या पूजनाची फलश्रुती, तुमचं पूजन केल्यावरती किती पुण्य प्राप्त होतं, खरं तर ह्याची गणना करता येणार नाही. म्हणूनच आम्ही पती पत्नी आपणास शरण आलोय, आम्हाला आपलं दास करून घ्या, आपला आशीर्वाद द्या. श्रोते हो, लोपामुद्रा महर्षी अगस्ती भगवंताच्या चरणावरती नतमस्तक झाले. हात जोडून ध्यानाने भगवंताची अलौकिक प्रार्थना करू लागले. तो अलौकिक प्रासादिक वाणी त्यांच्या दोघांच्या कानावर पडली. ती वाणी अशी होती, हे महर्षी अगस्ती, हे लोपामुद्रे, तुम्ही काळजी करू नका. लवकरच तुम्हाला पुन्हा एकदा काशीवास लाभेल, पुन्हा एकदा काशीमध्ये वास्तव्य करण्याचा योग येईल. दोघांनाही खूप आनंद झाला. भगवंताचं दर्शन घेऊन दोघंही पती पत्नी बाहेर पडले. तो आले लोहित नावाच्या पर्वताजवळ. या पर्वताजवळ दोघांचीही भेट झाली ती कार्तिक स्वामींशी. भगवान विष्णू परमात्म्यांचे दिव्य अलौकिक पुत्र कार्तिक स्वामी. लोपामुद्रेने नमस्कार केला. महापराक्रमी ब्रह्मचारी दिगंबर अशा कार्तिक स्वामींचं दर्शन झालं. अगस्ती मुनींनी सुद्धा साष्टांग दर्शन घेतलं. दोघांनीही त्यांची स्तुती केली. ती अगस्ती मुनींची स्तुती ऐकून, लोपामुद्रेची स्तुती ऐकून षडाननाने प्रसन्न होऊन त्यांना आलिंगन दिलं आणि हात जोडून स्वतः कार्तिक स्वामी म्हणायला लागले, महर्षी, महर्षी, अहो काशीमध्ये आपण राहिला आहात. आपण काशीमध्ये वास्तव्य करून परम पुनीत झाला आहात.
तुमच्या चरणकमळाला शिवपुरीची धूळ असेल तर माझ्या माझ्या कपाळाला मी ती लावतो. किती भाग्य आहे माझं की आपण काशीवरून इथे आलात. अहो, काशीपुरी ते आनंदवन माझं जन्मस्थान. तिथे माझे मित्र आहेत धुंडीराज, गजानन, काळभैरव, वीरभद्रादी गण, सगळेजण कसे आहेत, खुशाल आहेत ना? त्याप्रमाणेच आमची माता दाक्षायणी, पिता महादेव हे कसे आहेत, कुठे आहेत? हात जोडून अगस्त्य मुनींना कार्तिक स्वामी वेळोवेळा प्रणाम करू लागले. काशीपुरीहून आपण आलायत, काशीपुरीच्या परमपावन वास्तव्याने आपण पुनीत झाला आहात. लोपामुद्रा बघत होती. कार्तिक स्वामी वारंवार वारंवार अगस्त्य मुनींची स्तुती करत होते. अगस्त्य मुनींना प्रार्थना करत होते, काशीमध्ये कसं सगळं क्षेम कुशल आहे ना? खूप आनंद वाटला, खूप आनंद वाटला. सगळ्यांचं क्षेम कुशल त्यांनी विचारल्याबरोबर महर्षी अगस्तींची स्वारी म्हणाली, प्रभो प्रभो, सृष्टिकर्त्या ब्रह्मदेवास ज्याचा पूर्ण आधार तो परब्रह्म दिगंबर, सदा सर्वदा आनंदी असणारा महादेव, तसंच ब्रह्मांड व्यापक भवानी कोणत्या ठिकाणी आहेत? वेदांनाही अगोचर असलेले परमात्मा आणि जगन्माता दाक्षायणी कुठे आहे हे तर आत्ता सांगता येणार नाही. पण खरं सांगू का, मनकर्णिकेच्या पुण्य उदकाने मी स्नान करण्यास मात्र मुकलो. खरं सांगायचं तर ते दर्शन, ते स्नान होत नाही म्हणून खूप प्रचंड ताप ह्या शरीरामध्ये भरला होता, पण तो आज तुमच्या दर्शनाने हरण झाला. आता मला काशीवियोगाची फार व्यथा झाली आहे, ती कृपा करून तुम्हीच घालवू शकता. कार्तिक स्वामींनी हे ऐकलं. कार्तिक स्वामी बघतायत काशीचा वियोग होण्याचं कारण काय. त्यावेळेला महर्षी अगस्तींनी अथपासून इतिपर्यंत सगळा वृत्तांत सांगितला. तो ऐकला आणि महर्षींची स्वारी हात जोडून म्हणतीये, हे प्रभो, आपण मला काशीचा साध्यंत वृत्तांत सांगावा. काशी महात्म्य ऐकण्याची इच्छा आहे, आपल्या मुखातून काशी महात्म्य ऐकवावं ही विनंती. त्यावेळेला कार्तिक स्वामी म्हणाले, का नाही ऋषीवर, अहो त्यानिमित्ताने मला एकदा पुन्हा काशीचं ध्यान, आणि खरं सांगायचं तर ध्यानामध्ये सुद्धा पवित्र अशा तीर्थांचं स्मरण होणं म्हणजे आपण प्रत्यक्ष तिथे भेट देऊन येण्यासारखंच आहे. बसा बसा महर्षी, आपण काशी महात्म्य वर्णन करू. म्हणून समोर महर्षी लोपामुद्रा दोघेही जण आसनस्थ झाले.
कार्तिक स्वामींची स्वारी म्हणतीये, महर्षी महर्षी, जसं तुम्ही मला काशी महात्म्य विचारलं ना, एक वेळा माता पार्वतीने सुद्धा महादेवांना हेच काशी महात्म्य विचारलं. त्यावेळेला मी लहान होतो, बाबांच्या मांडीवर बसलो होतो. गणेशाची स्वारी आईच्या मांडीवर बसलेली होती. त्यावेळेला बाबांची स्वारी, महादेवांची स्वारी आईला म्हणजे पार्वतीला सांगत होती, हे सती, ज्या वेळेला आकार पंचमहाभूतांचा विस्तार नव्हता, ब्रह्मदेव, चंद्र, सूर्य हे काहीही नव्हते, तेव्हा महादेवांना सृष्टी करण्याची इच्छा उत्पन्न झाली. त्यावेळेला महादेव काशीमध्ये ध्यानस्थ होते. भागीरथी, उदक, सृष्टी, पर्वत हे काहीही नव्हतं. महादेवांनी सृष्टीची योजना केली. ते ध्यानात असताना उत्पन्न झालेली जी इच्छा तीच आदिशक्ती भवानी, हिलाच महामाया म्हणतात. कार्तिक स्वामी म्हणतायत, महर्षी, त्या इच्छेच्या अंकुराचा एक अतिशय सुंदर पुतळा झाला. तो पुतळा म्हणजे राजस सुकुमार मदनाचा पुतळा. विष्णू परमात्मा यांनी पृथ्वीत जोराने चक्र मारतात सप्तपाताळ भेदून गेली. तिथेच कूपात पुण्यजळ उत्पन्न झालं. चक्राने कूप खणला म्हणून चक्र पुष्करणी असं या तीर्थाला नाव पडलं. महर्षी, काशीमध्ये या चक्र पुष्करणी वाचून विहिरी नद्या नव्हत्या. त्या पुष्करणीजवळ बसून हरींनी सहस्त्र कमळांनी 10 लक्ष वर्षपर्यंत विश्वनाथाची त्रिकाळ पूजा केली. रात्रंदिवस भगवंताचं स्मरण केलं. 10,000 वर्ष ध्यान केलं. तिथे शिवगौरी सहित प्रगट झाले. विष्णू परमात्म्यांचं तप पाहून शिवांची स्वारी विष्णू परमात्म्यांबद्दल सती गौरीजवळ बोलू लागली की गौरी, किती महान तप आहे. विष्णू परमात्म्यांच्या तपाची स्तुती स्वतः महादेवांनी केली. त्यांना तपाचं फार आश्चर्य वाटलं. विष्णू परमात्म्यांचं तप म्हणजे मेरू पर्वताप्रमाणे अचल, शांत आणि मायारहित असं विष्णू परमात्म्यांचं तप पाहिलं. महादेव संतुष्ट झाले. महादेवांनी मान डोलवली. तत्क्षणी महादेवांच्या कानामधला दिव्य मणी गळून खाली पडला. तो चक्र पुष्करणी तीर्थात गेला. त्यानंतर महादेवांनी विष्णू परमात्म्यांच्या आसनाजवळ जाऊन महाविष्णूंना हाती धरून उठवलं. तप करून तोषविल्याबद्दल पाठीवरून हात फिरवला आणि तू माझा प्रिय असून मजहून तू भिन्न नाहीस. मी कैलासवासी तुला प्रसन्न झालोय.
तुला महाविष्णू असं नाव आजपासून दिल्या जात आहे. असं बोलून भवानी समक्ष त्यांनी सांगितलं की समुद्राची कन्या परममंगल परमलावण्यवती पतिव्रता लक्ष्मी तुला दिली, पितांबर प्राप्त होईल, महातेजस्वी कौस्तुभ मणी मिळेल, तू शेषावरती शयन करशील. असं सांगून बाबांनी महादेवांनी त्या विष्णू परमात्म्याला सुदर्शन, मुकुट, मेखला, गरुड वाहन, शंख, चक्र, गदा, पद्म, धनुष्य, श्यामवर्ण असं सगळं बहाल केलं, पराक्रम बहाल केला. तू त्रैलोक्य नखाग्री धरशील असा आशीर्वाद दिला. सृष्टी संहार स्थावर जंगम सर्व तुझपासून होईल, तुझ्यापासून सृष्टी निर्माण करणारा ब्रह्मदेव जन्माला येईल, असे असंख्य वर महादेवांनी नारायणाला दिले. मग काय, विष्णू परमात्म्यांनी महादेवांचं स्तवन केलं. ती स्तुती ऐकून महादेवांनी त्याला अभय दिलं आणि सांगितलं की तू चतुर्भुज होशील, मेरू या नावाने ज्ञात असलेल्या सुवर्णाचळी तुझा अवतार होईल, तुझा हा चक्र पुष्करणी कोप महापवित्र होईल. जिथे तू तपश्चर्या केली आहे तो अलौकिक हा कूप, त्यात माझ्या कानातला मणी पडला. ह्या मण्यामुळे ह्या तीर्थाला मणिकर्णिका अशा प्रकारे संबोधलं जाईल. अशा प्रकारे महादेवांनी विष्णू परमात्म्यांना वर दिला. ह्या मनकर्णिके समान त्रिभुवनात दुसरं तीर्थ नाही. मनकर्णिकेला वरदान मिळालं. कार्तिक स्वामींची स्वारी म्हणतीये, महर्षी महर्षी, अहो महादेवांनी विष्णू परमात्म्यांना वर दिला की माझ्यापेक्षाही 10 पटींनी तुमची पूजा होईल. मग काय, माझी माता पार्वतीसुद्धा म्हणाली, हरी आणि हर यांच्यामध्ये फक्त एका शब्दाचा फेर, उभयतांमध्ये भिन्नत्व नाही. याप्रमाणे हरीची उत्पत्ती आहे आणि हा सर्व विस्तार शिवाच्या इच्छेपासून झाला आहे. प्राणीमात्रांचे सार्थक व्हावे म्हणून महापवित्र मनकर्णिका आली. ही हरिहरांनी आनंदवनामध्ये निर्माण केली. ह्याच्या तोडीचं त्रिभुवनात दुसरं तीर्थ नाही. पार्वतींनी महादेवांचं आणि महाविष्णूंचं वर्णन केलं. श्रोते हो, आपल्याला माहिती आहे की स्वतः एकनाथ महाराजांनी सुद्धा अलौकिक हेच वर्णन केलं. ते म्हणतात, त्रिशूळावरी काशीपुरी चक्रावरी पंढरी, दोघही दोन्ही सारिखे सारिखे विश्वनाथ विठ्ठल सखे. या दोघांचं वर्णन करणारा नाथ महाराजांचा अभंग किती प्रसिद्ध आहे. एक विभूतीचा भोळा, एका कस्तुरीचा टिळा, एक गज चर्म व्याघ्रांबर, एक भरजरी पीतांबर, एक तुळशीचा हार, एका वासुकीचा भार, एक गरुडावरती असे, एक नंदीवरती पैसे, एका अर्धांगी पार्वती, एक रुक्मिणीचा पती, एका जनार्दनी हरिहरा, एका वेलांटीचा फेरा. श्रोते हो, अलौकिक मणिकर्णिका तीर्थाची निर्मिती महर्षी अगस्तींना कार्तिक स्वामींनी सांगितली. पुढे कार्तिक स्वामींना विनंती करून गंगा महात्म्य वर्णन करण्याची विनंती स्वतः अगस्ती मुनींनी केली आणि अगस्ती मुनींना या कार्तिक स्वामींनी अलौकिक गंगेचं महात्म्य कसं सांगितलं ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.